ऑपरेशन शक्ती अंतर्गत नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील पिठाची कारवाई. अनैतिक व्यापार प्रतिबंध नियम असणाऱ्या अनैतिक व्यापारावर नागपूर शहर पोलिसांनी कंबर कसली आहे. त्या अंतर्गत नागपूर पोलिसांनी ऑपरेशन शक्तीच्या माध्यमातून अवैध पद्धतीने अनैतिक व्यापारावर आळा बसवण्याकरिता कारवाई सुरू केली आहे. या अंतर्गत नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील अजनी गावात परिसरातील डेव्हिल स्टे कॉकटेल फार्महाऊसवर एका पंटरामाच्या माध्यमातून रेड घालण्यात आली. यावेळी एक महिला तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आली आहे, तर तिसरा आरोपी शोध घेणे सुरू आहे. या कारवाईत पोलिसांनी फार्महाऊसवर असलेले आक्षेपार्ह साहित्य जप्त केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मानवी तस्करी आणि व्यावसायिक लैंगिक शोषणाची आडी घालून टाकणाऱ्याच्या विरोधात कारवाई सुरू केली आहे. ऑपरेशन शक्ती अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत आरोपींनी पीडित महिलेला कमी वेळात अधिक पैसे कमवून देण्याचे व आर्थिक लाभ प्रबोधन देऊन त्यांच्याकडनं देह व्यापार करून घ्यायचा. आरोपी यांच्या ताब्यातून दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. यातील आरोपी व पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून मुद्देमालसह पुढील कारवाई नवीन कामठी पोलीस करत आहे.